फक्त एक वाटी गव्हाचं पीठ आणि उकडलेल्या बटाट्यांपासून संपूर्ण कुटुंबासाठी पौष्टिक असा नाश्ता. यासाठी घेतलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, जे आपण रोजच्या चपाती बनवण्यासाठी वापरतो तेच हे पीठ आहे. यामध्ये दोन चमचे घालायचं आहे बेसन पीठ, त्यामुळे हा पदार्थ छान असा खुसखुशीत लागतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं, दोन चमचे घालायचं आहे तेल. तुम्ही तेल, बटर किंवा तूपही वापरू शकता. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घालून पीठ भिजवायचं आहे. जसं आपण चपाती बनवण्यासाठी पीठ भिजवतो तसंच पीठ भिजवायचं. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घेऊया. इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. पाणी तुम्हाला कदाचित कमी जास्त लागू शकतं. जर तुम्ही विकतचं पीठ वापरत असाल तर त्याला पाणी थोडं कमी लागतं आणि आपण घरी दळून आणलेलं जे पीठ असतं त्याला पाणी थोडं जास्त लागतं. तर अर्ध्या वाटीतलं हे दोन ते तीन चमचे पाणी उरलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, यासाठी अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी मी वापरलं आहे. दोन मिनटं पीठ चांगलं मळून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा तेल घालून घेऊया आणि पुन्हा हे पीठ चांगलं मळून घेऊ. जेवढं जास्त आपण चांगलं मळून घेतो तेवढी जी पोळी असते ती छान अशी फुलते आणि मऊ होते. आता पीठ चांगलं मळून घेतलं आहे. कणिक चांगली मळून घेतली आहे. आता ती झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. मसाला बनवण्यासाठी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, एक चमचा जिरे, अर्धा चमचा घेतले आहे धने, तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धा लिंबाचा रस. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी इथे लिंबाचा रस वापरला, त्याऐवजी तुम्ही आमचूर पावडरही वापरू शकता. अर्धा लिंबाचा रस घालून ही पेस्ट करून घ्यायची, यामध्ये पाणी घातलेलं नाही. मिक्सरवरनं हा मसाला जर तुम्हाला बारीक करून घ्यायचा नसेल तर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलात तरीही चालेल. थोडीशी जाडसरच पेस्ट ठेवायची. मध्यम आकाराचे तीन उकडलेले बटाटे घेतले आहेत. वजनी प्रमाणात बघाल तर दोनशे ग्राम बटाटे आहेत. ते स्मॅशरने स्मॅश करून घ्या किंवा मग किसून घेतले तरीही चालेल. तर इथे मी जाडसर ही किसणी घेतली आणि त्याने बटाटे किसून घ्यायचे यासाठी, कारण बटाट्याचे जे तुकडे आहेत ते राहता कामा नये. एकदम बारीक अशी बटाट्याची पेस्ट किंवा जो बटाटा आहे तो अगदी फाईन असायला हवा. आता आपण सगळे बटाटे किसून घेतले. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं तर अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा घालायचा आहे ओवा आणि त्यानंतर आपण जो मसाला बनवून घेतला तोही घालून घ्यायचा. मध्यम आकाराचा एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीरही घालायची. जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर हे दोन्ही पदार्थ स्किप करू शकता. कोथिंबीरीऐवजी बारीक चिरलेला पालकही वापरून हा पदार्थ तयार होतो. मिश्रण जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल, झणझणीत असा हा पदार्थ हवा असेल तर अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा. मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्या, कारण त्यामध्ये कांदा घातला आहे तो बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आता बटाट्याचं हे मिश्रण तयार झालं. हाताला हलकंसं तेल लावायचं म्हणजे मिश्रण हाताला चिकटणार नाही आणि याचे असे पेढे बनवून घ्यायचे.
बटाट्याचं जे सारण आहे त्याचे असे गोळे बनवून ठेवले म्हणजे आपलं काम सोपं होतं आणि पटापट हे लाटता येतं, म्हणून ही तयारी आधीच करून ठेवायची. हे सगळं करत असेपर्यंत पीठही व्यवस्थित मुरलं आहे. पिठावर पुन्हा थोडंसं तेल घालून घ्यायचं, अर्धा चमचा तेल घातलं आणि अगदी अर्धा मिनिटासाठी आपण हे मळून घेऊया. मऊ लुसलुशीत असं हे पीठ तयार झालं आहे आणि अशा पिठाच्या जेव्हा तुम्ही पोळ्या बनवाल तर अगदी होटाने खाता येतील इतक्या मऊ पोळ्या तयार होतात. बटाट्याचं जे सारण होतं त्याचे आपण जसे पेढे बनवून घेतले तसेच पिठाचेही बनवून घेतले आणि लाटण्यासाठी घेतलं आहे गव्हाचं कोरडं पीठ. आता ही पारी थोडीशी हातानेच मोठी करून घ्यायची किंवा मग लाटून घेतली तरीही चालेल. मी जो पराठा बनवणार आहे तो थोडासा मोठ्या आकारात आहे म्हणून सारणही भरपूर घेतलं आणि गव्हाचं पीठ देखील. त्यामध्ये थोडंसं कोरडं पीठ घालून लगेचच त्यामध्ये आपण हे बटाट्याचं सारण घालून घ्यायचं. सगळ्या कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहे, नाहीतर सारण बाहेर येईल. कडा व्यवस्थित दाबून घेतल्यानंतर लगेचच लाटून घ्यायचं आहे. तर लाटण्यासाठी घेतलं आहे गव्हाचं कोरडं पीठ. हलकंसं पीठ घालून घ्यायचं आणि मग ही पोळी लाटून घ्यायची. लाटताना थोडीशी जाडसर लाटायची, पण हलक्या हाताने लाटा. खूप जास्त जोर देऊन लाटायला जाल तर जे काही बटाट्याचं सारण आहे ते बाहेर येईल, म्हणूनच अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आणि बघा थोडंसं जाडसरच ठेवलं. भरपूर मोठा असा हा पराठा मी लाटला आहे. तवा चांगला गरम झाला, लगेचच त्यामध्ये पराठा घालून घ्यायचा. गॅस मध्यम आचेवर ठेवून छान असा खरपूस दोन्ही बाजूने पराठा भाजून घ्यायचा. यावर भरपूर असं तूप घाला, बटर घाला किंवा तेलही घालू शकता. तर इथे मी साजूक तूप घालून घेतलं. दोन्ही बाजूने खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घ्यायचा आहे. गॅस मात्र मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यावर भरपूर असं लोणी, बटर, तेल किंवा साजूक तूप जे तुम्हाला आवडत असेल ते घालायचं आणि टम्म फुललेला असा हा बटाट्याचा पराठा भाजून घ्यायचा. सगळे पराठे बनवून मस्त गरमागरम पोटभरीचा असा हा नाश्त्याचा पदार्थ नाश्त्यासाठी असो डब्यासाठी देखील हा पदार्थ बनवू शकता. झटपट आणि साधी सोपी रेसिपी. पोळी भाजीला पर्याय म्हणजे पराठा, तो बटाट्याचा असो किंवा अजून कोणत्या पदार्थाचा. गरमागरम हा नाश्ता मुलांना डब्यासाठी असो किंवा मग सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी. काठोकाठ सारण यामध्ये भरलेलं आहे आणि अगदी परफेक्ट असा हा बटाट्याचा पराठा तयार होतो. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.